हे दुसरं आणि माझं सगळ्यात फेवरेट ब्लाऊज. तर हे जे ब्लाऊज आहे हे कुठल्या साडीवरचं नाहीये, खूपच म्हणजे तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. तो हे पण मी आरी वर्क करून घेतले. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा हा ब्लॉग नाही आहे तर माझा ब्लाऊज कलेक्शनचा व्हिडिओ आहे. तुमच्या सगळ्यांची खूप रिक्वेस्ट होती की ताई तुझं साडी कलेक्शन दाखवलं, ज्वेलरी कलेक्शन दाखवायचं आहे. अजून मी गोल्ड ज्वेलरी कलेक्शन दाखवलं आहे, आर्टिफिशियल ज्वेलरी कलेक्शन पण लवकरच तुमच्याशी शेअर करेल. पण आजचा हा व्हिडिओ असणार आहे माझं ब्लाऊज कलेक्शन. माझ्याकडे जेवढ्या साड्या आहेत तेवढेच ब्लाऊज आहे, 1 2 3 एक्स्ट्रा ब्लाउजेस आहेत जे मी एक्स्ट्रा विकत घेतलेले आहेत. ते बऱ्याच साड्यांवर जातात, मॅचिंग होतात आणि म्हणून ते घेतले आहेत, ते पण तुमच्याशी शेअर करते. काही ब्लाउजेस मी आरी वर्क करून घेतले आहे, ते कुठनं काय कसे कुठल्या साडीवर किती प्राईस आहे सगळं तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो सगळ्यात पहिले हे ब्लाऊज हे आहे माझ्या लेहंग्यावरचं ब्लाऊज. आता याची प्रॉब्लेम काय झाली हे सुद्धा सांगते. माझ्या दिराचं लग्न होतं एक 2-3 महिन्याआधी आणि तेव्हा मी लेहंगा घेतला होता, त्यावरचं हे ब्लाऊज आहे. ब्लाऊज खूप सुंदर आहे की माझ्या दुसऱ्या साड्यांवर पण हे जातं. रेडीमेड ब्लाऊज आहे, रेडीमेड लेहंगा होता. तर हे असं बिसं आहे आणि ह्या डोरी मी लावून घेतल्या, पण या डोरींना लटकन काय माझ्याने आणणं झाले नाही. तो लग्नात मी असंच घातलं होतं, कारण माझ्यासाठी इथे म्हणजे कुठे घ्यायला जायचं हा खूप प्रश्न असतो. कारण नागपूरला किंवा अमरावतीला शॉपिंग is very easy. Amravati पण मला फार माहिती नाही, पण नागपूरला शॉपिंग करणं खूप सोपं आहे, जायचं मार्केटमध्ये मिळून जाते. इथे मार्केटमध्ये जायचं म्हटलं म्हणजे तुळशीबागेत जावं लागतं आणि त्याच्यासाठी खूप स्ट्रगल आहे. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं जाऊ दे, आपण तिकडे गेलं कीच मग करू. सो आता हे पेंडिंग आहे. मी नागपूरला लवकरच दिवाळीत येणार आहे आणि तेव्हा मग मी हे सगळं माझे कामं करून गेलो. आणि म्हणूनच मी काल रात्रीच सगळे ब्लाऊज काढले, घालून बघितले, कुठल्यांना फिटिंगची गरज आहे, कुठल्यांची सिलाई काढायची आहे किंवा कुठल्यांना लटकन लावायचं आहे, कुठल्याचं काय तुटलं आहे, हे सगळं व्यवस्थित काढून ठेवलं. म्हणजे यावेळी मी जेव्हा नागपूरला जाईल ते सगळं सोबत घेऊन जाईल आणि सगळं व्यवस्थित करून आणते. आणि हे असं बॅक साईडला पूर्ण प्लेन आहे आणि बाजूला याला चेन आहे, जी चेन माझी लावता लावता तुटली होती, त्याच्यामुळे आता हे बरोबर करून आणायचं आहे. हे दुसरं आणि माझं सगळ्यात फेवरेट ब्लाऊज माझ्या कलेक्शनमधलं ते म्हणजे माझ्या बेबी शॉवरचं. तर मी हे बेबी शॉवरला असं करून घेतलं होतं बेबीचं डिझाईन, आणि हे डिझाईन मीच दिलं होतं त्यांना, असं असं मला करून हवं आहे. आणि माझ्या साडीवरचंच हे ब्लाऊज होतं, त्याच्यामुळे मी त्याच्या बाह्या अशा होत्या, त्यावरच त्यांनी थोडंसं आरी वर्क केलेलं आहे. हे मी त्यांना सांगितलं होतं, त्यांनी त्यांच्या मताने हे केलेलं आहे. आणि याच्यावर इथे थोडीशी ही बुट्टी सुद्धा करून घेतली आहे, कारण प्लेन ब्लाऊज होतं. खाली छोटे काठ होते ते तसेच ठेवले आहेत. आणि इथे मी मुद्दाम वर्क करून घेतलं नाही काही इथे म्हणजे खाली वगैरे, ते याच्यासाठी की जेव्हा केव्हा मला हे ब्लाऊज म्हणजे लहान करायचं असेल. आता कसं बेबी शॉवरमध्ये मी लठ्ठ होती, त्याच्यामुळे ते ब्लाऊज तेवढं मोठं लागलं, पण आता मला एवढं मोठं ब्लाऊज लागत नाही. आणि म्हणून मग इथे काही वर्क केलं असतं तर इथनं मग फिटिंग करणं खूप कठीण गेलं असतं. आणि आता ते मला फिटिंग करायचं आहे तर आता माझ्यासाठी सोपं होईल, कारण इथे वर्क नाही आहे. सो म्हणून ह्या ब्लाऊजला मी खाली किंवा इथे काही खाली वर्क करून घेतलं नव्हतं, फक्त बाह्यांना आणि गळ्यावर असं वर्क केलं होतं आणि छोटी मोठी अशी बुट्टी करून घेतली होती.
समोरनं पण तुम्हाला दाखवते. आणि ही नेट मागे जी आहे ती नेट लावून घेतलेली आहे. समोरनं फक्त एका साईडला त्यांनी गळ्याच्या जिथनं दिसतं, विजिबल असतं पदराच्या तिथे तेवढी डिझाईन केली आहे, दुसऱ्या साईडला काही केली नाही. माझे ब्लाउजेस जे आहे ते सगळे अशा स्लीव्सचे असतात मोस्टली, म्हणजे इथपर्यंत. मला इतकं ब्लाऊज आवडत नाही. सो माझे सगळे ब्लाऊज अशा स्लीव्सचे किंवा मग स्लीवलेस, एकतर एवढं घालायचं नाही तर स्लीवलेस घालायचं, मधलं मला आवडत नाही. माझे सगळे ब्लाऊज कफ्सचे असतात, म्हणजे मी कुठल्याच ब्लाऊजच्या आतमध्ये ब्रा वगैरे वेअर करत नाही, इनरवेअर नसतं. कारण मला नेहमी हा कन्सर्न असतो की ब्लाऊज घालायचं आणि मग त्यातमध्ये ब्राचा बेल्ट वगैरे दिसणं, that doesn't look good. आणि म्हणून मी सगळ्या ब्लाऊजला माझ्या कप्स लावून घेते, म्हणजे ब्रा वगैरे घालायची झंझट नाही आणि प्रॉपर व्यवस्थित ते फिटिंगला सुद्धा बसतं. हे जे ब्लाऊज आहे ते मला अराउंड 8000, मला एक्झॅक्ट किंमत आठवत नाही, पण मला वाटते 8000 की 7000 असं काहीतरी त्याच्या दरम्यान हे मला शिवून मिळालं होतं. आणि मी हे उमेश काळेवाडी खूप फेमस आहे इथे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. त्यांचा कॉन्टॅक्ट मिळणं पण खूप कठीण होतं, ते इंस्टाग्रामवर रिप्लाय पण देत नाही. पण मी कसं तरी शोधून गेली होती त्यांच्या घरी आणि तिथनं हे ब्लाऊज शिवलं. त्यांचं काम खूप सुंदर आहे, बट नो डाऊट थोडंसं महाग आहे आणि आरीवर्क तसंही थोडंसं महाग आहे सगळीकडे. पण त्यावेळी मी प्रेग्नेंट होती आणि मला फार एक्सप्लोअर करायला वेळ पण नव्हता की कुठे कुठे कमी याच्यात मिळेल काय. तर मग मी फार डोकं लावलं नाही. रोशनचं म्हणणं होतं की 1000-2000 जास्त गेलं तर चालेल, तू डोकं लावू नको आणि तू स्वतःला स्ट्रेस घेऊन काही आता त्या ब्लाऊजच्या मागे लागू नको, तुला हे मिळालेलं आहे, इथे जा, थोडेसे 1000-2000 जास्त गेले असेल तरी तू तिथे शिवून घे. पण त्यांचं काम नो डाऊट खूप जास्ती परफेक्ट आणि सुंदर आहे. त्यांनी न सांगता ह्या बाह्या खूप छान केल्या आणि हे ब्लाऊज माझं एव्हरग्रीन ऑलवेज फेवरेट आहे. त्यानंतर हे जे ब्लाऊज आहे हे रेडीमेड घेतलेलं आहे. रेडीमेड ब्लाऊजचा थोडासा असा प्रॉब्लेम होतो की स्टिचिंग किंवा ते फिटिंग वगैरे खूप करून घ्यावी लागते, बट ठीक आहे, म्हणजे काही काही ब्लाउजेस दिसायला खरंच खूप सुंदर असतात. हे ब्लाऊज मला असं वाटते 3-4 वर्षाआधी मी घेतलेलं आहे, नागपूरमध्ये घेतलं होतं एका शॉपमध्ये. त्याच्यामुळे मला त्याचं प्राईस किंवा काय जास्ती महाग पण नव्हतं. I think so 600-700ला किंवा 500च्या वर असं काहीतरीच होतं. पण असं छान फुल भरून आहे, मस्त बाह्यांना वर्क आहे, गळ्याला वर्क आहे, दिसायला सुंदर आहे. पिंक कलरचं ब्लाऊज आहे आणि असं मागणं पण त्याला पूर्ण गळ्याला आणि खाली थोडेसे बॉर्डरला पण वर्क आहे. हे ब्लाऊज जे माझ्या लग्नाच्या सप्तपदीच्या पातळवरचं आहे, तर त्यावेळी ना फार असं काही समजायचं नाही किंवा कुठे काय, तेव्हा ऑप्शन पण फार अवेलेबल नव्हते माझ्या लग्नाच्या वेळी, because तेव्हा खूप एकदम जोरात कोरोना सुरू होता आणि म्हणून ज्या काकू माझ्या नेहमी शिवायच्या, म्हणून मी काही बुटीक वगैरे पण एक्सप्लोअर केले नव्हते. पण मला अशी थोडीशी डिझाईन हवी होती, तर त्यांनी हा जुगाडच केलेला असं म्हणू शकता. खूप सुंदर नाही केलेला आहे, पण जुगाड का होईना तो सुंदर दिसतो, दिसायला असं छान दिसतं घातल्यावर. पण थोडासा तो जुगाडच आहे, इतकं काही छान असं वर्क केलेलं नाही आहे, लेस वगैरे काहीतरी लावूनच केलेलं आहे, पण छान दिसतं. म्हणजे मीच त्यांना सांगितलं होतं की मला ॲटलिस्ट हातावर तरी असं करून हवं आहे. सो सप्तपदीच्या ब्लाऊजला असं करून घेतलं होतं. आणि माझं सप्तपदीचं जे साडी होती ना ती अशी ऑरेंज कलरची होती नऊवारी, आणि त्याच्यावर हे ब्लू कलरचं पर्पल कलरचं ब्लाऊज होतं. पण त्यावेळच्या सगळ्या ब्लाऊजचे प्रॉब्लेम काय आहे ते लेंथला असे कमी आहेत हे, त्याच्यामुळे असं हात वगैरे वर केला तर इथली थोडीशी खालची लेंथ कमी आहे. पण ते आता सगळ्या जुन्या ब्लाऊजसोबत ती प्रॉब्लेम झालेली आहे, पण आता त्याला काहीच करू शकत नाही. आणि दुसरी एक गोष्ट, माझे जे गळे आहेत ते खूप कमी ब्लाऊजचे तुम्हाला असे काहीतरी वेगळे दिसतील, त्याचा थोडासा असा वेगळा शिवलेला आहे. अदरवाईज मागचा पुढचा गळा फक्त गोल एवढंच मला आवडतं. मला फार असं फॅन्सी काही आवडत नाही. आणि मला ब्लाऊज घालायची सवय नसल्यामुळे इथला जो पोर्शन आहे तो असा खाली गेल्यासारखा वाटतो. तुम्हालाही असं होतं का माहिती नाही. तर माझ्या प्रत्येक ब्लाऊजला मी लेस लावून घेते मागणं, तर त्याच्यामुळे कसं ते प्रॉपर असं बांधलेलं राहतं, इथनं खाली वगैरे जायची भीती राहत नाही. सो ती प्रॅक्टिस मी प्रत्येक ब्लाऊजला फॉलो करते. आणि गळा ऑलमोस्ट मटका गळा, गोल तर नाही, मटका गळा शिवत असते मी. I hope तुम्ही बघू शकत आहे इथे व्हिडिओमध्ये. आणि मोस्टली जे मार्केटमध्ये असे लटकन वगैरे मिळतात तसे लटकन वगैरे छान छान घेऊन लावायचा प्रयत्न करते. सो हे पर्पल ब्लाऊज होतो आणि कॉन्ट्रास्ट माझं जे नऊवारी होती ती या कलरची होती, म्हणून मग इथे कॉन्ट्रास्टवालं हे लटकन लावलेले आहेत. आणि जर तुम्ही माझ्या साडीच्या कलेक्शनचा व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एक ब्लॅक साडी मी दाखवली होती, एकदम साधी सिम्पल होती, त्यावर असं थोडंसं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज होतं. ब्लाऊज खरंच खूप सुंदर आहे. आणि जर तुम्ही माझ्या साडीच्या कलेक्शनचा व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एक ब्लॅक साडी मी दाखवली होती, एकदम साधी सिम्पल होती, त्यावर असं थोडंसं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज होतं. ब्लाऊज खरंच खूप सुंदर आहे. पण पहिल्यांदा मी काहीतरी कलाकारी करण्याचा विचार केला होता, तो म्हणजे इथे थोडीशी अशी हातावर डिझाईन ठेवली होती, अशी हातावर ना मी थोडी डिझाईन ठेवली होती. हे तर ओके आहे, हे खुलतं असं इथे नॉट बांधायचं ठेवलेलं होतं. आणि मागे पण तसंच आहे मोस्टली, दाखवते मी. मागे पण ठेवलं होतं नॉट बांधायचं, पण ती नॉट ना अशी टेम्पररी आहे, अशी वरनं टाकावं लागते. पण ठीक आहे, आपण ती नॉट ना इग्नोर पण करू शकतो. पण या ब्लाऊजची प्रॉब्लेम काय झाली, जसं तुम्हाला मी सांगितलं की त्यांनी पहिले तर हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट, माझे कुठलेच ब्लाऊज समोरच्या बटनांचे नसतात, सगळे ब्लाऊज मागच्या बटनांचेच असतात. कारण जर साडी पातळ असेल तर ते समोरच्या बटणं अजिबात चांगला दिसत नाही. पण मला ती सवय झाली आहे की मला समोरच्या बटनांचे ब्लाऊज नको वाटतात, परफेक्ट फिटिंगला येत नाही. मागच्या बटनांचे ब्लाऊज फिटिंगला सुंदर दिसतात आणि मागणं पण दिसायला सुंदर दिसतात. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं होतं, हे ब्लाऊजचं पूर्ण बिघाडाच केला होता. तर इथनं बटन्स लावल्या होत्या, त्या मला पटल्या नाही, तर त्या मग ते क्लोज करून मग मागे बटन्स लावून घेतल्या. दुसरा बिघाडा असा झाला की मग त्यांनी माझं इथे जे लटकन लागतं ना मागे बांधायचं, ते लावणं विसरून गेल्या. सो ते मला असं असं उतरल्यासारखं होतं आणि मला कम्फर्टेबल होत नाही. आणि ब्लाऊज जर मला प्रॉपर कम्फर्टेबल नसेल तर मला ते घालायला नको वाटतं. आणि कुठलीही साडी ब्लाऊजमुळेच उठून दिसते आणि म्हणूनच मला ब्लाऊज एकदम व्यवस्थित पाहिजे. मी असं वगैरे म्हणजे कुठूनच काही दिसणार वगैरे मी घालत नाही, एकदम परफेक्ट पाहिजे मला. सो त्याच्यामुळे हे ब्लाऊज मी कधीच घातलं नाही आहे. ती साडी तरी एक घात दोनदा घातली आहे, पण त्याच्यावर मग एक रेडीमेड ब्लाऊज आहे ते मी घातलं होतं. पण हे ब्लाऊज खरंच खूप सुंदर आहे, याचं काहीतरी करावं लागेल. तर हे जे ब्लाऊज आहे हे मी रेडीमेड घेतलेलं आहे. तर हे तुम्ही बघितलं असेल माझ्या रिसेंट काही व्हिडिओजमध्ये. तर हे असं मागणं एकदम पूर्ण गळा पॅक आहे याचा.
आणि याचा समोरचा गळा खूप सुंदर आहे, पण थोडा डीप जातो, तर मी थोडासा जुगाड करत असते. आणि हे समोरच्या बटनांचंच ब्लाऊज आहे, पण हा कापड किंवा असे ब्लाऊज तुम्ही बरेचदा बघितले असेल, ऑनलाईन पण खूप इझिली मिळतात. मी एक्झिबिशनमधनं घेतलं होतं, 800 रुपीजला घेतलं होतं मी हे ब्लाऊज. आणि खूप एव्हरग्रीन आहे, सगळ्या साड्यांवर जातं, भरपूर साड्यांवर हे ब्लाऊज जातं आणि म्हणूनच मी घेतलं. याच्या बाह्या खूप सुंदर आहेत, इतक्या इतक्या येतात आणि त्या छान दिसतात. आणि समोरची बटन आहे, पण प्रॉब्लेम काय आहे, इथे वरती बटन नाही आहे याला आणि हा गळा मग थोडासा असं असं होतो, तर त्याच्यामुळे मी वरती सध्या एक पिन लावून घेत असते, सेफ्टी पिन. पण इथे एक हुक लावून घेतली तरी पण काम होऊन जातं, तर मी ते करून घेणार आहे. आणि मागच्या वेळी सिलाई खोलता खोलता माझ्याने थोडंसं हे चुकीचं खुललं गेलं, त्याच्यामुळे असं फाटल्यासारखं दिसतं आहे इथे, पण हे पण मला बरोबर करून घ्यायचं आहे. तर हे जे ब्लाऊज आहे हे कुठल्या साडीवरचं नाही आहे, पण हे ब्लाऊज म्हणजे असं पण एखाद्या लेहंग्या वगैरे पण जाईल असं आहे. तर असं खालनं त्याला थोडेसे लटकन आहे, स्लीवलेस ब्लाऊज आहे. आणि मी हे मुंबईवरनं लोकल मार्केट असतात ना तिथल्या तिथे घेतलं होतं 1-2 वर्षापूर्वी. आणि मल्टी कलरमध्ये आहे, म्हणजे एखादी प्लेन साडी असली त्याच्यावर पण हे जातं आणि दिसायला सुंदर दिसतं. स्लीवलेस आहे आणि हे थोडंसं असल्यामुळे अजून जास्त छान लुक होतो. पण एखादा लेहंगा वगैरे पण घालायचा असेल त्याच्यावर पण हे म्हणजे छान जातं. आणि याची प्राईस पण फार नव्हती, मला वाटतं एक 600-700च्या रेंजमध्ये हे ब्लाऊज मी घेतलं होतं. आणि ब्लाऊज शिवून घ्यायचं म्हटलं म्हणजे साधं जरी शिवायचं असेल तर बेसिक 1000 रुपये शिलाई आहे. तर त्या केसमध्ये जर तुम्हाला बाहेर जर छान 1000 रुपयात ब्लाऊज मिळत असेल तर मला वाटते ते घ्यायला पाहिजे, कारण ते भरपूर साड्यांवर जातं. हे जे आपण शिवून घेतो ना साड्यांवरचे ब्लाऊज, त्याचे काठ वगैरे असतात, तर ते प्रॉपर त्याचं त्याच्यावर जातं. पण जे काठपदरांच्या साड्या असतात ना मोस्टली त्याच्यावर बाहेरचे ब्लाऊज नाही, तर त्याचं त्याचंच चांगलं दिसतं, असं माझं म्हणणं आहे. पण तुमचे काही सजेशन्स असतील की नाही गं ताई त्याच्यावर ते पण छान दिसतं, तर नक्की सांगा. जसं तुम्ही माझ्या पिंक साडीवरचं सजेशन सांगितलं ना, ते मला खरंच आवडलं. ब्लू किंवा येलो तुम्ही असं घ्यायला सांगितलं, किंवा ग्रीन. ग्रीन आहे माझ्याकडे, पण ते खूप जास्ती आरी वर्क आहे त्याच्यावर, तर ते थोडं हेवी वाटतं आणि काठपदराच्या साडीसारखं वाटतं. आणि ते थोडंसं बेबीचं वगैरे पण आहे ना, ते नको वाटतं मला दुसऱ्या कुठल्या साडीवर घालायला. पण त्याच्यावर ब्लू किंवा येलो कलर खूप छान दिसेल पिंक साडीवर, तर मी तसंच कॉन्ट्रास्ट घेणार आहे. तर घेतलं जेव्हा तुमच्याशी नक्कीच शेअर करेल, पण सध्यासाठी हे ब्लाऊज मस्त दिसतं. त्यानंतर हे एक सुंदर ब्लाऊज आहे माझं, मी आरी वर्क करून घेतलं होतं, माझ्या बेबी शॉवरच्या नऊवारीसाठी होतं हे ब्लाऊज, पण ती आता मी सहावारी केलेली आहे. आणि ही मी साडी रिसेंटली घातली होती गणपतीच्या सीझनमध्ये, आणि मी त्यांना ही डिझाईन दिली नव्हती, त्यांनी त्यांच्या मताने केलेली आणि म्हणजे त्या ग्रीनपेक्षाही सुंदर ही आहे. आणि रोशनला हे ब्लाऊज आवडतं ग्रीनपेक्षा पण जास्ती. मी फक्त बाह्या सांगितल्या होत्या की मला बाह्या अशा हव्या आहेत. आणि इथे बघा छोटं छोटं एकदम बारीक काम केलेलं आहे बाह्यांवर. आणि शेवटी हे असं आहे, बायांच्या हाताची बाही अशी दिसते. आणि हे असं बाह्या खूप सुंदर दिसतात, मला अशाच बाह्या हव्या होत्या. फक्त मी हे सांगितलं, त्यांनी त्यांच्या मताने हे वालं वर्क केलं आणि हे खूप सुंदर दिसतं, खूपच. म्हणजे तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. आणि अनफॉर्च्युनेटली त्यांनी तो कपडा इथला व्यवस्थित घेतला नसणार, त्याच्यामुळे माझं हे ब्लाऊज फाटलेलं आहे, पण हातात थोडं दबतं, पण एनिवे ते तेवढं चांगलं म्हणजे ते तेवढं लक्ष देऊन शिवलं जर असतं ना तर तेवढ्या मोठ्या चांगल्या ब्लाऊजला असा डॅमेज आला नसता. तर ते मला बरोबर करून घ्यायचं आहे. आणि कप्स शिवून घेतलेले आहेत. सोबतच मागे मी जसं तुम्हाला सांगितलं की या खालच्या काठांना मला असं डिझाईन करून घ्यायला नको वाटतं, कारण मग तेच फिटिंग वगैरे करायची असली तर प्रॉब्लेम येतो. आणि म्हणूनच तिथे काही डिझाईन न करता फक्त मागे पण सेम गळ्याची डिझाईन केलेली आहे, जशी समोर आहे तशी. मागे छोटी छोटी अशी बुट्टी पण करून घेतली, जसं आपण त्या ब्लाऊजला केली होती, तर हे थोडं भरून दिसतं मग काम. आणि हे काम तुम्ही बघा फक्त जवळून किती सुंदर दिसतं ना. आणि त्यानंतर इथे लटकन पण त्यांनी त्यांच्याकडनंच लावले होते. तर हे लटकन असे आहे स्टँडर्ड त्यांचे, मला वाटतं असेच आहेत, कारण त्या ब्लाऊजला पण असेच आहे. पिंक कलरचे याला आहे, त्याला ग्रीन कलरचे आहे. आणि याचं प्राईस त्यांनी मला खूप कमी लावलं होतं, कारण मी एक ऑलरेडी त्यांच्याकडे हेवी ब्लाऊज शिवलं होतं, म्हणून त्यांनी मला हे 3,500-4 हजाराच्या दरम्यान दिलं होतं. पण त्यांची मला वाटतं या अशा ब्लाऊजची 5,000 वगैरे प्राईस आहे, पण त्यांनी मला 3.5-4मध्ये हे दिलं होतं. आणि 3.5-4मध्ये हे खरंच खूप परवडलं, कारण भरपूर एकदम भरपूर भरून डिझाईन आहे बऱ्यापैकी गळ्याला. आतापर्यंत सगळे दाखवलेले ब्लाऊजमध्ये काही ना काही कुठेतरी प्रॉब्लेम होती आणि ते म्हणून बाहेर काढून ठेवले होते मी, की हे काहीतरी याचं बरोबर सगळं व्यवस्थित करून आणायचं आहे. पण आता जे ब्लाऊज दाखवत आहे ते सगळे प्रॉपर फिटिंगला आहेत आणि मी व्यवस्थित ठेवून दिले होते कालच, म्हणून ते आता शेअर करते तुमच्याशी. तर मी तुम्हाला एक पिस्ता कलरची साडी दाखवली होती, जर तुम्ही माझ्या कलेक्शनमध्ये बघितली असेल, त्याची फोटो नाही आहे माझ्याकडे अनफॉर्च्युनेटली. तर त्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे, वाटत नाही की त्या साडीवरचं, कारण एखाद्या लेहंग्यावर वगैरे पण खूप छान जाईल. मस्त ब्लाऊज होतं त्या साडीवर आणि शिवलं पण खूप सुंदर आहे, म्हणजे तशी त्याला डिझाईनच दिली होती तसं तसं ते शिवलेलं आहे. याचा गळा तुम्ही बघू शकता आणि स्लीव्ज पण खूप सुंदर आहे नेटच्या, अशा कलरची पिस्ता कलरची ती साडी आहे. साडीला नेट नाही आहे, पण त्यांनी ब्लाऊज खूपच डिझायनर आणि सुंदर दिला आहे. आणि हे ब्लाऊज मला बऱ्याच साड्यांवर जातं, बऱ्याच म्हणजे एक माझी दुसरी साडी आहे त्याची फोटो आहे माझ्याकडे, ते लावते, त्याच्यावर मी हे ब्लाऊज घालत असते, कारण त्याच्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत तर ते खूप उठून दिसतं आणि ते साडीवर हा कलर एकदम असं छान असं मिसमॅच होऊन जातं, त्याच्यामुळे छान दिसतं. आणि मागणं याचा मटका गळा शिवलेला आहे, सेम जसं ब्लाऊज भरून आहे तसंच मागे पण आहे आणि मटका गळा शिवलेला आहे. कर्व्सचं ब्लाऊज आहे एकदम सिमिलर आणि याला मी काही लटकन वगैरे लावले नाही, खूप जुनं ब्लाऊज आहे कारण हे 2018 वगैरेचं ब्लाऊज आहे, 17-18चं, त्याच्यामुळे पण आजही मला तेवढंच फिट आणि परफेक्ट बसतं. जे ब्लाऊज आहे हे मी तुळशी बागेतनं घेतलं होतं, हे कुठेही इझिली मिळून जातं, म्हणजे एवढं खास दिसत नाही ते, कॉमन आहे खूप, पण असो एखादा आपल्याजवळ ब्लॅक कलरचं म्हणून मी घेतलं होतं. एखादी कधी प्लेन साडी असली तर मग कामी येऊन जातं म्हणून मी घेतलं होतं. वेल्वेटचं आहे आणि काही नाही, एकदम साधं ब्लाऊज आहे, कर्व्सचं आहे आणि मागच्या बटनांचं आहे, म्हणजे हुका मागे आहे याला.
आणि बांधायला छोटंशी अशी लटकन आहे जे मला मॅन्डेटरी लागते. आणि तुम्ही आतापर्यंत बघितलेल्या ब्लाऊजपैकी मी खूप हार्डली कमी ब्लाउजेस पुण्यात शिवलेले आहेत. तर ते जे तुम्हाला सांगितले होते आरी वर्क केलं ते फक्त पुण्यात शिवले आहे. आणि नंतर हे एक ब्लाऊज आहे, तर हे माझ्या लग्नाच्या सेकंड दिवाळीला जी तुम्हाला साडी दाखवली होती पिवळ्या कलरची, त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. आणि माझा ह्या ब्लाऊजसोबतचा एक्सपिरियन्स खूपच वाईट होता, कारण त्यांनी इतके करेक्शन्स करावे लागले मला, त्यांनी अजिबात मला पाहिजे तसं शिवलं नव्हतं. मी कुठेतरी असं दत्त मंदिर रोडला वगैरे टाकलं होतं. आणि हे असं आहे त्याच्यावरचं ब्लाऊज. याच्या अशा स्लीव्ज अशा मोठ्या शिवून घेतलेल्या आहेत आणि थोडासा असा वेगळा गळा, म्हणजे गोलपेक्षा थोडासा असा पानासारखा गळा घेतलेला आहे. आणि मागचा गोल आहे सिम्पल, बाकी ब्लाऊज सिम्पल आहे. साडी जशी आहे तसंच सेम ब्लाऊज आहे. आणि शिलाई मला वाटते याची 1200 की 1500 रुपये घेतली होती त्यांनी, पण अजिबात चांगलं शिवलं नव्हतं. आणि याची जी लटकन आहे हे मी नागपूरवरूनच घेतली होती. हे अशा सगळ्या ज्या गोष्टी छोट्या मोठ्या त्या मी नागपूरवरनं घेते. सो असं ते ब्लाऊज आहे सिम्पल. परत हे ब्लाऊज नागपूरला शिवलेलं आहे. तर हे खूप जुनं ब्लाऊज आहे, म्हणजे 2019चं ब्लाऊज आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगितलं की जे 19 वगैरेमध्ये किंवा 20च्या आधी, 21च्या आधी, लग्नाच्या आधी शिवलेल्या ब्लाऊजची इथनं लेंथ कमी असल्यामुळे थोडी प्रॉब्लेम होते. बाकी फिटिंग वगैरे परफेक्ट आहे. गळा थोडासा वेगळा शिवला आहे म्हणजे गोलपेक्षा, बाकी सिम्पलच आहे. पण असे काही खूप वेगळे मी शिवत नाही, कारण मला ब्लाउजेस सिम्पलच आवडतात. बाह्या ॲज युजल तशाच आहे. जी मी माझी फर्स्ट साडी दाखवली होती साडी कलेक्शनमध्ये, जी 9000ची होती साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये, त्याचं हे ब्लाऊज आहे. आणि थोडेसे काठ इथे लावून घेतले आहे, म्हणजे थोडंसं व्यवस्थित दिसावं. आणि बाकी असे लटकन जे आहेत ते सेम कलरमध्ये घेतले, कारण साडी पूर्णच पिंक होती, कॉन्ट्रास्ट काही नव्हतं. तर हे पण नागपूरवरनं मी घेऊन लावलेले आहेत. आणि ॲज युजल सगळ्या ब्लाउजांना माझ्या अशा बंद असतो बांधण्यासाठी, कफ्स लावलेले आहे आणि मागच्या बटनाचं ब्लाऊज आहे. त्यानंतर हे ब्लाऊज पण मी पुण्यात शिवलेलं आहे. आता मला पुण्यात ब्लाऊज कुठे शिवायचं ताई, वाकडमध्ये कुठे चांगला आहे, असे बरेचदा कमेंट्स आले होते. तर मला फार असं काही एक्सपिरियन्स नाही आहे, कारण मी पुण्यात हार्डली 5 ब्लाउजं शिवले आहे. ते 2 म्हणजे ते उमेश काळेवाडीकडे, त्यांच्याकडे आरी वर्क, पण त्यांच्याकडे फिटिंग प्लस वर्क काम सगळं एकदम परफेक्ट आहे. आणि दुसरं तुम्हाला एक सांगितलं की दत्त मंदिर रोडला शिवलं होतं, त्याचा एक्सपिरियन्स अजिबात चांगला नव्हता, म्हणून मग तिथे परत शिवलं पण नाही. आणि एक जर तुम्ही वाकडमध्ये राहत असाल तर आपलं जे प्रेमजी मिठाईवाले आहे ना, किंवा मयूर जर तुम्हाला स्टेशनरी शॉप माहिती असेल, त्याच्या अगदी बाजूला एक शॉप आहे, मला नाव नाही माहीत त्यांचं, पण तिथे मी जनरली काही थोडं छोटं मोठं फिटिंग करायचं असेल किंवा एखादं अर्जंट ब्लाऊज शिवायचं असेल तर मी तिथे टाकत असते. त्यांची शिलाई खूप जास्ती आहे, पण फिटिंग वगैरे परफेक्ट शिवतात ते. त्यांची 1000 रुपये स्टार्टिंग आहे. काहीही नाही करायचं असेल, एकदम सिम्पल ब्लाऊज असेल तर. पण जराही तुम्ही काही वाढवलं छोटं मोठं, 200 रुपये वाढले. जराही थोडंसं म्हटलं बंद लावायचं आहे, 200 रुपये वाढले. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना खूप पैसे घेतात ते, पण फिटिंग छान आहे त्यांची.
तर हे ब्लाऊज त्यांच्याकडे शिवलेलं आहे ग्रीन कलरचं. हे माझ्या पिंक साडीवरचं ब्लाऊज आहे, ज्याच्यात तुम्हाला सांगितलं होतं ना मला ही साडीचं ब्लाऊज आवडत नाही, तेच हे असं थोडं भडक कलर वाटतो मला. सो असा फुल स्लीव्ज एकदम सिम्पल ब्लाऊज शिवलेला आहे. फुल नाही सॉरी, म्हणजे हाफ स्लीव्ज आहे इतक्या. त्यानंतर असा साधा पानाचा गळा ठेवलेला आहे, कफचं ब्लाऊज आहे आणि थोडीशी डिझाईन वेगळी करायची म्हणून इथे ना असं इथे हुक होती, पण ते सगळं इथला बिघाडा झालेला आहे सध्या, तुटफूट झालेलं आहे सगळं. आणि ते पिन लावून घेतले कारण हे पण तुटलं होतं. आणि बाकी म्हणजे लिटरली त्यांना मी हे लावून मागितलं ना, म्हणजे लटकन मी आणलेलं नाही आहे आणि विदाऊट बंद बांधलं मला जमत नाही. सो आता मला अर्जंटमध्ये फक्त तुम्ही असं करून द्या ब्लाऊजच्या कापडाचंच. तर याचेसुद्धा त्यांनी 100 रुपये घेतले होते. सो पैशांच्या बाबतीत महाग आहे, पण तसं ते चांगलं शिवतात. आणि थोडीशी अशी बॉर्डरला लेस लावून घेतलेली आहे साडीतलीच. आणि बॅक बटनचंच ब्लाऊज आहे, थोडासा वेगळा गळा याचा, म्हणजे गोलपेक्षा असं वेगळं येतं जरा, माहिती नाही म्हणजे तुम्हाला ते कसं परफेक्ट दाखवू मी, जमत नाहीये मला. परत हे एक सुंदर ब्लाऊज आणि माझं खूप आवडतं. 3 ब्लाऊज जे आहे ते मला खूप आवडतात, ते पिंक, ग्रीन आणि हे रेड. सो हे पण मी आरी वर्क करून घेतलेलं आहे. माझ्या भावाच्या लग्नातली जी साडी होती त्याची प्राईस सांगायची मी विसरून गेली होती मागच्या व्हिडिओमध्ये साडीच्या, तर ती होती 6500ची आणि ऑसम साडी आहे ती, बरेच जणांना खूप आवडली आणि मला सुद्धा खूप आवडते. आणि आता लगेच मी दसऱ्यात ती साडी घालणार सुद्धा आहे, तर तुम्हाला परत बघायला मिळेल. आणि हे जे ब्लाऊज आहे ना ते त्याच्यावर शिवून घेतलेलं होतं. तर हे ब्लाऊज एकदम प्लेन आहे, एकदम प्लेन होतं साडीमध्ये ब्लाऊज. तर मी ना माझ्या आईने आणि मी सेम साडी घेतली होती, तुम्हाला सांगते. आईची येल्लो कलरची आणि माझी रेड कलरची होती. तर आईने त्याच्यावरचं ब्लाऊज सिम्पल होतं तर सिम्पल शिवलं, तर तिच्या साडीचा तेवढा सुंदर लुक येत नाही, पण मी हे ब्लाऊज थोडंसं ट्विट करून शिवलं ना तर इतका सुंदर लुक येतो त्या साडीचा. मी इथे बोटनेक शिवलेला आहे आणि अशी सिम्पल अशी डिझाईन करून घेतली होती गळ्याला आणि हातावर पण असं करून घेतलं. फुल स्लीव्हचं ब्लाऊज शिवलं मी, हातावर थोडी डिझाईन करून घेतली आणि हे एवढंच डिझाईन फक्त त्यांनी ऑलरेडी दिलं होतं, याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं ब्लाऊजमध्ये. आणि मागे सुद्धा मटका गळा केलेला आहे सिम्पल आणि त्याला सुद्धा सेम डिझाईन करून घेतली जशी समोर आहे, असा मटका गळा आहे, फुल स्लीव्ज आहे, बोटनेक आहे आणि कफचं ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजचे त्यांनी माझ्याकडनं 2500 रुपये घेतले होते. खूप कमी डिझाईन आहे, म्हणजे फक्त हे एवढंच होतं सिम्पल आणि एवढं हातावर, पण तरी 2500 रुपये घेतले होते. मला तेव्हा वाटत होतं की त्यांनी 2000 घ्यायला पाहिजे, पण ठीक आहे, आता असं होतं की करायचं तर आहेच, दुसरे ऑप्शन शोधायचे तर नाहीच आहे, कुठे शोधत बसायचं. तुम्हाला काही माहिती असेल पुण्यामध्ये जे बजेटेड आरी वर्क करून मिळतं तर मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये, पण ते थोडंसं जवळपास असलं पाहिजे, म्हणजे पेठेत जायची किंवा तुळशीबागेत जायची गरज नको पडायला, कारण तिथे जायचं म्हटलं म्हणजे एक पूर्ण दिवस द्यावा लागतो आणि ते काय आमच्याकडनं पॉसिबल होत नाही जनरली. सो म्हणून मग मी थोडे पैसे जास्ती जरी जात असेल तर इथल्या इथे शिवून घेते. सो हे एकदम बेस्ट आणि सुंदर ब्लाऊज आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे याचा. ही जी साडी आहे हे तुम्हाला दाखवली होती मी माझ्या साडीच्या कलेक्शनमध्ये, त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे, पण याचा गळा ना थोडासा असा दूर दूर शिवला गेला आहे, तर मला डीप नेक वगैरे पण आवडत नाही, माझे एकदम प्रॉपर असतात. तुम्ही माझे टी शर्ट्स पण बघाल किंवा सगळे जे कपडे असतात ते असे डीपने कुठलंच नसतं, कारण रोशनला आणि मला दोघांनाही ते आवडत नाही, कारण माझं असं फार लक्ष नसतं, मी खूप असं मुलींसारखं लक्ष ठेवून राहू शकत नाही. तर I am like की पूर्ण पॅक गळा घालायचा, लक्ष ठेवायची गरज नाही, वाका वगैरे काय पण काय पण सिम्पली आपण सगळे कामं इझिली करू शकतो. तर मला कोणीतरी कॉमेंट पण केली होती की तू नवऱ्याच्या टी शर्ट्स घालते का? तर नवऱ्याच्या तर घालतेच मी, पण मी जेव्हा घेते ना टी शर्ट्स तेव्हा पण मी मेन्समधल्याच घेते, कारण मेन्सच्या टी शर्टचा गळा असा असतो आणि मुलींच्या टी शर्टचा मोस्टली डीप नेक असतो आणि तो मला नाही जमत प्रत्येक वेळी. एखाद्या वेळी ठीक आहे एखाद्या टी शर्टला बाहेर वगैरे जाताना, पण मोस्टली मला घरात वगैरे किंवा असं कम्फर्ट हवा असतो मला जास्ती, आणि त्याच्यासाठी म्हणून मी मेन्समधनं एकदम गळा पॅकवाला टी शर्ट घेत असते. सो हे याचं थोडंसं तसं तो प्रॉब्लेम आहे की इथं थोडंसं असं डीप नेक जातो, पण ब्लाऊज आणि एकदम साधं शिवलेलं आहे, फक्त हे माहीत नाही तेव्हा थोडंसं फॅशन आली होती म्हणून मी असं ते लेसचं थोडंसं करून घेतलेलं आहे इथे असं प्लेट्स प्लेट्स, बाकी सिम्पल ब्लाऊज आहे. आणि अशीच ती साडी पण आहे पिस्ता कलरची सेम. बॅकमध्ये थोडंसं असं वेगळं केलेलं आहे, म्हणजे हा गळा गोल न घेता थोडासा असा वरती अटॅच केलेला आहे, बाकी सिम्पल आहे, बाकी काही स्पेशल नाही. आणि याच्यावर असे सेम कलरचे लटकन जे आहे ते लावलेले आहेत. पर्पल साडी मला आवडते ना, तुम्ही बघितली याच्या आधी, त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे जे रिसेंटली मी घातली होती गणपतीमध्ये, आणि हे ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवला आहे आणि म्हणून पण ही साडी घालायची मला फार इच्छा होते. मागचा तुम्ही गळा बघू शकता, थोडंसं असं वेगळं केलेलं आहे, म्हणजे वरनं असं अटॅच केलेलं आहे आणि समोरचा एकदम प्लेन आणि अशी ही सिम्पल अशी एक काय म्हणतात त्याला, मला आठवत नाहीये, पायपिंगवाली लेस म्हणतात याला, आठवलं. सो पायपिंगवाली लेस लावून घेतलेली आहे. कर्व्सचं ब्लाऊज आहे. माझ्या सगळ्या ब्लाऊजला जशा बाह्या असतात तेवढ्याच बाह्या याच्या पण आहेत. मागचा असा काहीसा गळा आहे आणि हे बंद कंपल्सरी बांधून घेतलं आहे. आणि तेव्हा येस माझ्याकडे वेळ नव्हता जायला आणि म्हणून मग मी लटकन आणायला वेळ नव्हते म्हणून मग असं काहीच त्यांना त्याच कापडातलं करून मागितलं होतं. सो याचे त्यांनी 100 रुपये घेतले होते आणि इथे जवळ जे तुम्हाला शॉप सांगितलं ना तिथेच मी हे ब्लाऊज पण शिवलेलं आहे. छोटं जे लेस आहे ना हे लावून घेतलं ना याने ब्लाऊजला लुक खूप सुंदर येतं, तर तुम्ही सुद्धा एखाद्या ब्लाऊजला ते ट्राय करून बघा. हे ब्लाऊज स्लीवलेस आहे आणि याच्या विचित्रच बाय आहे, मी नागपूरमध्ये घेतलं होतं, पण याची फिटिंग मला अजूनही व्यवस्थित बसत नाही. पण कधीतरी जर ब्लॅक साडी मी ती घातली ना त्याच्यावर मी हेच ब्लाऊज घालते. एकदम चमकीला आहे कारण साडी थोडी प्लेन आहे आणि दोन साड्या आहेत ज्याच्यावर हे ब्लाऊज जातं, पण समहाऊ ते मला फिटिंगला अजूनही जमलेलं नाही आहे कारण त्याच्या बाह्या थोड्याशा विचित्र आहे आणि असा गळा पण थोडा स्प्रेड झालेला असा बघू शकता, थोडा स्ट्रेट असा आहे, त्याच्यामुळे थोडंसं कम्फर्ट नाही येत, पण म्हणजे तसं ओके आहे, कधीतरी घालायला फाईन. तर रेडीमेड ब्लाऊजची थोडीशी अशी प्रॉब्लेम होते. आणि हे ब्लाऊज खूप सुंदर आहे, जणू त्यांनी माझ्यासाठीच बनवलं होतं स्पेशल, कारण हे ब्लाऊज ना रेडीमेड घेतले, म्हणजे रेडीमेड साडी जी आहे तुम्हाला दाखवली होती मी अमरावतीवरनं घेतलेली डिझायनर साडी, त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे आणि हे बऱ्याच साड्यांवर जाऊ शकतं असं ब्लाऊज आहे. आणि म्हणजे इतकं परफेक्ट शिवलं आहे की ते मला घातल्या घातल्या प्रॉपर झालं. रेडीमेड ब्लाऊजला तर काय थोडीशी शिलाई वगैरे मारावी लागते की.
तसं एकदम थोडंसं टिकले टिकले आहे याच्यावर, पण साडीवर खूप सुंदर दिसतं. आणि लास्टला असं थोडंसं वर्क आहे, कफ्सचं ब्लाऊज आहे, असा वी नेक टाईप थोडासा गळा आहे आणि मागचा गळा तुम्ही बघू शकता कसा आहे. मागच्या गळ्याची प्रॉब्लेम अशी होते की यांनी असं थोडंसं डिझाईन दिल्यामुळे तो असं तिथे असं व्यवस्थित दिसत नाही ते, आणि मोठा पण खूप आहे आणि रेडीमेड ब्लाऊजचा गळा खूप मोठा असतो, त्याच्यामुळे ना थोडंसं इथे इथे असं थोडंसं असं असं होतं ते ब्लाऊज घातल्यावर, तर इथनं ते चांगलं दिसत नाही. पण आता रेडीमेड असल्यामुळे काही ऑप्शन पण नव्हतं आणि ओव्हरऑल तसं ब्लाऊज छान आहे. ही साडी मी 3700ला घेतली होती. त्या व्हिडिओत बहुतेक मी प्राईस सांगितली नाही आहे. तर साडी 3700ला घेतली होती. डिझायनर साडी आहे, सुंदर आहे आणि त्यातच ब्लाऊज पण मिळाला, म्हणजे 1000-1200 रुपये तर तसेच वाचले साडीचे. सो ती मला तसेच खूप कमी किमतीत आणि मस्त साडी मिळाली असं म्हणू शकता. हे ब्लाऊज मी स्लीवलेस शिवून घेतलं होतं, लग्नाच्या आधीचं आहे ब्लाऊज. इथे थोड्याशा प्लेट्स स्लीवलेसपेक्षा थोडं वेगळं काहीतरी करायचं म्हणून इथे प्लेट्स अशा करून घेतल्या होत्या. तर ह्या सुंदर दिसतात, क्यूट दिसतं हे. आणि मागचा गळा तुम्ही बघू शकता, थोडंसं अटॅच करून घेतलेला आहे. आणि ऑलमोस्ट मला असं वरतीपर्यंत गळे असले ना तर बेस्ट अँड बेस्ट वाटतं, म्हणजे ते बांधण्याचं पण टेन्शन राहत नाही. सो हे छान आहे. आणि हे ब्लाऊज त्या रेड साडीवरचं आहे जी माझी फेवरेट आहे. रोशन मला बघायला आला होता तेव्हा मी घातली होती, तुम्हाला दाखवलेली साडी, त्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. आणि असा काहीसा थोडासा वेगळा गळा मी असा शिवून घेतला होता. तर हे बघू शकता तुम्ही, असं जर हे लावलं तर हे असं दिसतं मागणं आणि मस्त दिसतं हे ब्लाऊज, थोडंसं वेगळं आहे. आणि हे ब्लाऊज माझ्या आईजवळ दिलं होतं मी, त्या म्हणलं की एक नवीन काकूंजवळ मी सध्या ब्लाऊज टाकते, त्या छान शिवतात आणि म्हणून मी देऊन दिलं तिला. कॉटनचं ब्लाऊज होतं, तर म्हटले ठीक आहे तुला काय खिलवाड करायची आहे तर कर, पण मला कफ्सचं पाहिजे. ते असतं ना कुणाला काहीतरी इन्स्ट्रक्शन्स दिले तर ते काहीतरी काहीतरी करून ठेवतात, ते तसं काहीसं झालेलं आहे. पण अंगावर घातल्यावर खूप सुंदर दिसतं हे ब्लाऊज, कारण मी एका साडीवर घातलेलं पण आहे ग्रीनवाले. कप्स न लावलेले आहेत, मला विदाऊट कप्स चालत नाही कारण ब्लाऊज, तुम्हाला त्याचं रिझन पण सांगितलं आहे. तर ते पातळ असल्यामुळे त्यांनी अस्तर लावलं नाही आणि त्याच्यातच ते ॲडजस्टमेंट केल्यामुळे ते कप्स काही चांगले दिसत नाही. पण एनिवे ते झाकून जातात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम पण मला झाली नाही. तर मी कधीतरी घालायचं असं घालून घेते. आणि दुसरी चुकी म्हणजे समोरच्या बटनांचं ब्लाऊज शिवलेलं आहे, जे की मला अजिबात जमत नाही. आणि जे बंद बांधायचे ते लावून घेतलेले आहेत त्याला. आणि मागचा गळा सुद्धा असा थोडासा पानासारखा घेतलेला आहे, गोलच्या ऐवजी थोडासा असा घेतलेला आहे. तर तुम्ही माझा साडीच्या कलेक्शनचा व्हिडिओ बघितला असेल तरच तुम्हाला सगळ्या ब्लाउजेसची लिंक लागत असेल की अच्छा त्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे आणि त्या साडीबद्दल ही बोलते आहे. तर म्हणून जर तुम्हाला इथे लिंक लागत नसेल ना, प्लीज माझा तो साडीचा व्हिडिओ बघून घ्या. तर साडीचा व्हिडिओ बघा आणि मग ब्लाऊजचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साडीची लिंक लागेल. आता हे जे ब्लाऊज ज्या साडीवर शिवलं होतं ना मी, लग्नाच्या आधीच आहे, ती साडी माझ्याकडे सध्या नाही आहे कारण ती मला आवडत नव्हती, ती मी कोणाला तरी देऊन टाकली आहे बहुतेक. तर हे असंच एक्स्ट्रा ब्लाऊज आहे आणि असं प्रॉपर काही शिवलेलं पण नाही आहे, खूप आधीचं, त्याच्यामुळे अशा नेटच्या बाह्या आणि नेटचा असा कापड घेऊन बहुतेक हे शिवलेलं होतं. सो असं सिम्पल एक्स्ट्रा ब्लाऊज आहे. तर एवढे सगळे माझे ब्लाउजेस होते आणि प्रत्येकाबद्दल जे काही डिटेल्स आहे ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये शेअर केलेले आहे. म्हणजे कुठला ब्लाऊज कधी शिवलं, कशा कुठल्या साडीवरचं आहे आणि ते कसं दिसतं, त्याची प्राईस काय आहे, सगळं काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील की हे ब्लाऊज कसं काय कुठनं घेतलं किंवा कुठल्या ब्लाऊजचं मी काही विसरली असेल सांगायचं तर मला नक्की कमेंट करून विचारा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशा छानशा एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.